सुरुवात झाली ती कुस्ती तेवढी बघा. शाहरुख खान अतिशय वेगवान कुस्ती करणारा पैलवान.
यातला शाहरुख खान कुठला? पलीकडचा.
शहाजी पवारचा बट्टा भोसले शाळा सांगली राहुल कोरडे प्रेक्षणीय कुस्ती करून विजयी झालेला आहे. आणि ओंकार फरतडे रणजित जंजे कुस्ती बरोबरीत सोडवलेले पंचाच्या निर्णयानुसार. अंकुश भाऊ गोरे यांच्याकडून आता विजय झालेल्या कोरडे पैलवानला पाचशे रुपयाचं बक्षीस आलेलं आहे. कोरडे पैलवान बक्षीस घेऊन जा. पृथ्वीराज पाटील शाहरुख खान तुफानी कुस्ती. कृष्णात शितोळे यांच्याकडून सांगलीच्या राहुल कोरडेला शंभर रुपयाचं बक्षीस. बस. चेतन कचरे यांच्याकडून राहुल दोनशे रुपयाचं बक्षीस. राहुल राहुल कोरडे एका पायाला निकॅप लावलेला एक गोरा गोंडा देखना पैलवान, दोन्ही पायाला निकॅप लावलेला आणि समोरचा शाहरुख खान एका पायाला निकॅप लावलेला. अशी कुस्ती न थांबता कुस्ती होणार असा होणार आहे. अतिशय वेगवान कुस्ती करणारा शाहरुख खान. शबास आहे. सातत्याने विजयाचे मुहूर्त मिळवणारा शाहरुख खान. ओ आणि पंच फिरते राहा, मला कुस्ती दिसावी, फिरते राहा, विनंती जरा फिरते राहा. तगडी कुस्ती. अमित सो कुर्डवाडी विरुद्ध अथर्व पवार अशी कुस्ती लागते. शबास शबास. शाहरुख खान म्हणते ती त्याला मला पुढे बोलू नाही देणार. चांगल्या पैलवानावरती विजय मिळवला. करमाळ्यावर आलाय पोरगा. टाळ्या करा सर्वांनी. आणि पृथ्वी.